पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं राबवलेल्या योजना आणि प्रकल्पांमुळे सामान्य नागरिक सन्मानपूर्वक जीवन जगत आहे असं केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी म्हटलं आहे. दानवे यांच्या हस्ते आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या फुलंब्री इथं विविध विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि भूमिपूजन झालं, त्यावेळी ते बोलत होते. केंद्र सरकारनं विविध योजनांच्या माध्यमातून सर्वंकष विकास साधत देशाला शाश्वत विकासाची हमी दिली आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीच निवडून येतील असा विश्वास देखील दानवे यांनी व्यक्त केला. तत्पूर्वी जालन्यात घाणेवाडी आणि जायकवाडी पाणीपुरवठा योजनेतून बहात्तर कोटी रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेचा आरंभ दानवे यांच्या हस्ते झाला. जालना जिल्ह्यातल्या मोतीबाग इथं दानवे यांच्या हस्ते एकशे पन्नास फूट तिरंगा ध्वजाचं लोकार्पण करण्यात आलं. मोतीबाग परिसर हा निसर्गरम्य परिसर असून त्याला पिकनिक स्पॉट बनवण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं दानवे यांनी यावेळी सांगितलं.